नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर एकरी 20 ते 25 क्विंटल कापसाचं उत्पादन घ्यायचं असेल तर कापूस लागवडीपासून सुरुवातीच्या 15 ते 20 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला कापूस पिकाला एक ड्रिंचिंग करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. या ड्रिंचिंगमुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या कापूस पिकाच्या पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होऊन झाडांची वाढ जोमानं होणार आहे आणि त्या ठिकाणी फुटव्यांची संख्या पण जबरदस्त निघणार आहे आणि याचाच परिणाम आपल्याला कापूस पिकामध्ये उत्पादन वाढीमध्ये झालेला पाहायला मिळणार आहे. तर या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला कोणती वॉटर सोल्युबल खते घ्यायची आहे, किती प्रमाणात घ्यायची आहे, कशा पद्धतीनं ड्रिंचिंग करायची आहे, याविषयी थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकामध्ये सुरुवातीच्या 15 ते 20 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला जी ड्रिंचिंग करायची आहे तर या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला कोणती वॉटर सोल्युबल खते घ्यायची आहे, किती घ्यायची आहे आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला ड्रिंचिंग करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता कापूस हा जो आहे तर 15 ते 20 दिवसाचा झालेला आहे. म्हणजे हा आपला स्वतःचा कापूस आहे, 18 दिवस झालेले याला लागवड करून आणि आता जर याला आपल्याला ड्रिंचिंग करायची आहे आणि अशा पद्धतीत तुमचा कापूस असेल शेतकरी मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला ती ड्रिंचिंग करणं फार फार गरजेचं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो आपल्याला 19 19 19 चांगल्या दर्जेदार कंपनीचं वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, 3 ते 4 किलो. त्यासोबत लिक्विडमध्ये ह्युमिक मिळतं शेतकरी मित्रांनो, ते ह्युमिक घ्यायचं आहे आपल्याला 1 लिटर. शक्यतो लिक्विडमधलंच घ्या, क्रिस्टल घेऊ नका, ते विरघळायला थोडासा प्रॉब्लेम येतो आणि ड्रीपमधून जर सोडायचं असेल तर ते लवकर विरघळत नाही, त्यामुळे लिक्विड ह्युमिक घ्या 1 लिटर. आणि कापूस लागवड करता वेळेस शेतकरी मित्रांनो जर तुम्ही चांगलं प्रक्रिया केलेलं शेणखत दिलेलं असेल आणि किंवा कंपोस्ट खत दिलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मायकोरायझा हे खत घेण्याची गरज पडत नाही. परंतु जर तुम्ही शेणखत दिलेलं नसेल, कंपोस्ट खत दिलेलं नसेल तर 100 ग्रॅम मायकोरायझा आवश्यक घ्या शेतकरी मित्रांनो, कारण अशा वेळेस मायकोरायझाची फार गरज असते. मायकोरायझामुळं काय होतं की जमिनीतला जो सेंद्रिय कर्ब आहे तर तो सेंद्रिय कर्ब वाढून आपण जी रासायनिक खते देतो तर ती खते पिकांना अपटेक करायला खूप मदत होते, कारण जमिनीमध्ये उपयोगी जो किटाणू असतो, मित्रजीवी किटाणू ज्याला आपण म्हणतो, त्या किटाणूंची संख्या वाढून जी खते तर ती खते मुळांपर्यंत पोहोचायला आणि पिकाला अपटेक करायला मायकोरायझा खूप मोठी मदत करतो. तर मायकोरायझा त्या ठिकाणी घ्यायचा आहे तुम्हाला 100 ग्रॅम. अशा प्रकारे हे तीनही घटक, हे तीनही खते जी तर आपल्याला एका 200 लिटरच्या टाकीमध्ये व्यवस्थित त्याचं द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि ते द्रावण आपल्याला ड्रीपद्वारे आपल्या कापूस पिकाला ड्रिंचिंग करून घ्यायचे, ड्रीपद्वारे सोडून द्यायचे. आता तुमच्याकडे ड्रिंचिंग नसेल, साध्या पद्धतीमध्ये जर तुम्ही कापूस लागवड केलेली असेल तर आपण जो फवारणीचा पंप असतो आपला 20 लिटरचा, त्या फवारणीच्या पंपानं पण या ठिकाणी ड्रिंचिंग करू शकतात. आता ती फवारणीच्या पंपानं ड्रिंचिंग करण्यासाठी आपल्याला नोझल काढून एका झाडाला कमीत कमी 100 ml पाणी पडेल अशा पद्धतीनं ड्रिंचिंग या ठिकाणी करून घ्यायची आहे. ही ड्रिंचिंग आपल्याला सुरुवातीच्या 15 ते 20 दिवसाच्या काळामध्ये करणं गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. या ड्रिंचिंगमुळे तुमच्या पिकाची पांढऱ्या मुळांची जोमानं वाढ होईल, झाडांची वाढ चांगली होईल आणि फुटव्यांची संख्यासुद्धा चांगली निघेल. ही ड्रिंचिंग आपल्याला कोणतंही पहिलं रासायनिक खत म्हणजे देण्याच्या अगोदर आणि फवारणी करण्याच्या अगोदर करून घ्या शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतरच आपल्याला पहिलं रासायनिक खत आणि फवारणी करायची आहे, त्या अगोदर ही ड्रिंचिंग करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.